नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 2 सप्टेंबर 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मोर्शी या ठिकाणी अवकाळीले 180 क्विंटल, जास्तीत दर 5640 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5570 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकाळीले 5 क्विंटल, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकाळीले 30 क्विंटल, जास्तीत दर 5590 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकाळीले 229 क्विंटल, जास्तीत दर 5770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5650 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.